शिक शिकलकरी समाजाची संघटनाची बॉ बॉडी डिक्लेअर झाली, त्याच्यामध्ये मला सचिवपद भेटलेलं आहे. आणि आम्ही आता जाऊ लागलो होतो परभणीला. जाता जाता आमचे मानवत तालुक्यामधले रणसिंग यांनी आम्हाला इथं थांबून आमचं स्वागत सत्कार केलं. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि समाजाची जी बी काही अडीअडचण राहणार ते आम्ही शंभर टक्के दूर करणार आणि जी काही बी गरजू लोकांना मदत लागणार आहे ती मी सचिव ह्या नात्यानं मी शंभर टक्के करणार आहे आणि कं शंभर टक्के समाजासोबत राहायचं.
महाराष्ट्र शिकलकरी संघटना महाराष्ट्र राज्य काल परवा लातूर येथे स्थापन झाली आणि आज आम्ही मानवत येथे आमचे राष्ट्रीय सचिव झेलसिंग बावरी व राष्ट्रीय सदस्य अ, रघुवीर सिंग टाक यांची आज आमची उपस्थिती झाली आणि मानवत निवासी रणसिंग टाक यांनी सत्काराचा कार्यक्रम ठेवला आणि ते आज आम्ही सत्कार स्वीकारून पुढील दिवसासाठी रवाना होत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.